पुणे येथे बजरंग सोनवणे यांचा पक्षप्रवेश यावेळी पत्रकार परिषदेस संबोधित शरदचंद्र पवार करताना म्हणाले, बजरंग सोनवणे गेली अनेक वर्षे आमच्यासोबत काम करत होते. गेल्या निवडणुकीत पक्षाने त्यांना संधी दिली आणि त्यांना पाच लाखांहून अधिक मते मिळाली आणि त्यांचा अल्प पराभव झाला. नंतर काही स्थानिक वादामुळे त्यांनी पक्ष सोडला होता. आज लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. बीड हे चौथ्या टप्प्यात येतं. याचा अर्थ अजून एक महिनाभर आपल्याला निर्णय घेण्यासाठी वेळ आहे. संघटनेमध्ये काम करणाऱ्या अनेकांची इच्छा आहे की लोकसभेला निवडणूक लढवावी. डॉक्टर नरेंद्र काळे गेल्या काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधत आहेत आणि एकंदर पक्षाला अनुकूलतेचं कसं होईल याची काळजी घेत आहेत. जयसिंगराव गायकवाड यांनी तर गेले काही महिने घरातला मुक्कामच सोडला आहे. ते जातात त्या गावात झोपतात, जागा नसेल तर देवळामध्ये मुक्काम करतात. जवळपास एका दिवसामध्ये दहा ते दहा गावांमध्ये त्यांची चक्कर आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पक्षाचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अशा अनेकांमध्ये आज लोकसभेला जाण्याची तयारी आहे, पण शेवटी पक्षाच्या वरिष्ठ कमिटीची बैठक जयंतराव बोलवतील आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून निर्णय होईल.